नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवार मुऱ्हा फार्मवरून मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुऱ्हा असोसिएशन महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुऱ्हा म्हशीच्या नावाखाली चालू असलेली लूट आणि शेतकऱ्यांचं होत असलेलं नुकसान या गोष्टीपासून शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. जर शेतकरी मित्रांनो, एक काळ होता ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम राबवले जात होते आणि त्या स्कॅममधून वेगवेगळ्या व्यावसायिकांची, नवीन तरुणांची फसवणूक करून पैसे उकळले जात होते. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की सुरुवातीच्या काळामध्ये पेपर बॉन्ड असायचे. पेपर बॉन्ड विक्रीसाठी फोन केला जायचा. त्याच्यामध्ये खूप मोठा फ्रॉड करून त्यामध्ये पैसे कमवले जायचे. तुम्हाला हा बॉन्ड एवढ्या रुपयाला विकला जाईल किंवा असं. त्यानंतर ते फसवणूक थांबली. नंतर MLM marketing आलं. MLM मार्केटिंगमध्ये तू दोन जोड, मी दोन जोडतो, तुला एवढे पैसे भेटतील, तू डायमंड, तू किंग, तुम्हाला फोर व्हीलर भेटल, हा पॅटर्न राबवला गेला, तो फेल झाला. त्यानंतर व्यावसायिक संधीच्या ऑफर दिल्या गेल्या की बाबा 1 लाखामध्ये व्यवसाय सुरू करा, कच्चा माल आम्ही देणार, पक्का माल विकत घेणार आणि अशा पद्धतीच्या ऑफर दिल्या गेल्या. लाख लाख रुपये तरुणांचे जमा केले गेले आणि परत फसवणूक, परत पैसे घेऊन फरार, करोडो रुपयाचं नुकसान. नंतर आलं शेअर मार्केट, स्टॉक मार्केट, तिथे पैसे लावा, दाम दुप्पट होतील, तिथे पैसे लावा. तर शेतकरी मित्रांनो, मेहनतीशिवाय कुठेही काही भेटत नाही. भलं तुम्ही शेअर मार्केट करा, स्टॉक मार्केट करा, किंवा कुठलाही व्यवसाय करा, तुम्हाला मेहनतीशिवाय पर्याय नाही. आज महाराष्ट्रामध्ये कुठलीही मेहनत न करता पैसे कमवण्याची एक रेस लागलेली आहे, रेस. आणि त्यामध्ये आता सध्याचा नंबर आहे मुऱ्हा म्हशीचा. गेल्या काही काळामध्ये HFचं मार्केट होतं. HFच्या नावाखाली खूप साऱ्या पशुपालकांची लूट केली गेली. हे ब्रीड ते ब्रीड करून करून त्यांचे शेतकऱ्यांचे पैसे उकळले गेले आणि आज शेवटी HFचं सुद्धा मार्केट संपलं. आता आहे मुऱ्हाचा नंबर. तर मुऱ्हा म्हशींमध्ये आता ओरिजिनल मुऱ्हा म्हशी मिळत नाही आहेत आणि साहजिक आहे, जर तुम्ही ताजी वेलेली मुऱ्हा म्हैस आणि तिच्यासोबतचा बच्चा दोन्ही पण घेऊन येत असाल तर तुम्हाला ओरिजिनल मुऱ्हा कशी मिळणार? आणि साहजिकच आहे, त्यामध्ये भेसळ तयार झाली, भेसळ तयार झाली. ओरिजिनल तिथले लोकल व्यापाऱ्यांना मार्केट नाही, तर त्यांनी महाराष्ट्रातील व्यापारी एजंट लोकांचा आसरा घेतला आहे, यूट्यूबर लोकांचा आसरा घेतला आहे आणि आज हरियाणातील व्यापारी महाराष्ट्रातील मार्केट खेचू पाहत आहेत. तर ह्या रेसमध्ये आपल्या महाराष्ट्रातील पशुपालकाची ओढाताण होत आहे, खूप मोठं नुकसान होत आहे. व्यवसाय करायला गेलेला माणूस दलाल बनत आहे, एजंट बनत आहे, यूट्यूबर बनत आहे. खूप मोठ्या अडचणी यामध्ये तयार झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की कुठल्याही